तरी घनश्याम दरोडे आणि सध्या मी जास्तच खुशीच्या वातावरणात आहे, पण आतून दडपण बी आहे, कारण मी अनेक जणांचे इंटरव्ह्यू घेतले, कधी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर टेन्शन वाटलं नाही, पण आज जरा मी टेन्शनमध्ये आहे, कारण मी आज खास म्हणजे खास आगळ्या वेगळ्या म्हणजे महाराष्ट्रात ज्यांना प्रसिद्धी त्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेतोय, ते म्हणजे अभिजित वामनराव बिचुकले साहेब. एकंदरीत साताऱ्याचे कवी मनाचे सर, त्यांनी बरेच गाणे पण केलेले आहेत आणि राष्ट्रपतीच्या पदापासून उमेदवारीच्या अर्जापासून तर आमदारकीची उमेदवारी बरेच लढलेले आहेत. हा तो भाग गौण आहे, हे निवडणुकीत त्यांना यश आलं नाही, पण ठीक आहे. तर आता आपण पेट्रोल पंपावर आणि सरांचं मस्तपैकी तिकडे आहे. नमस्कार, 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 कशा आहात?
अरे
काय म्हणताय?
सातारमध्ये
साताऱ्यामध्ये राहून सर तुम्ही इकडे काय करताय?
माझं जन्मगाव आहे राव.
हो,
शिवछत्रपतीचा वैचारिक वारस सातारचाच आहे ना राजा मी.
बरोबर बरोबर बरोबर. पण खूप मनाला प्रसन्न वाटलं बरं का, तुम्हाला भेटून खूप आनंद वाटला.
बर का कोणी सांगितलं तुम्हाला मी इथं पेट्रोल भरायला आलोय गाडीत म्हणून?
बरं काय म्हण हा तुमचा असा दौरा चालू होता आणि आमचे सर म्हणले की अभिजित सर कायम सर्वसामान्य माणसांच्यात फिरतात, तुमचा दौरा होता, म्हणलं चला दोन मिनिटाचा दौरा आपण बी अटेंड करूया.
हा हो, या ठिकाणी तुमचे जे टीव्ही नाईनचे जे कोणी सहकारी आहेत, समन्वयक आहेत, मला वाटते संतोषच नलावडे साहेब, तर यांनी आता हे आमचे मित्र जे टीव्ही नाईनचा कार्यक्रम करतायत त्यांना बरोबर सातारामध्ये पकडलेला आहे.
हा हा हो हो बरोबर बरोबर.
काय काय करायचंय नक्की आता आपण?
काय नाही सर, आम्ही तुमच्या मतदारसंघात आहोत आणि आम्ही सर्वसामान्य माणसांना विचारतोय की कसं काय नियोजन आहे साताऱ्याचं. मग म्हणलं चला एवढं रोखठोक कोणी बोलेल तर फक्त बिचुकले सरच बोलणार, कारण तेच माहिती त्यांना विकास किती झाला, विकास किती नाही. आणि विशेष म्हणजे ते कुणाला भीत नाही, कुणाच्या दबावाखाली बोलत नाही. म्हणून सरांना संग विचारायचं काय म्हणतात साताऱ्याचा विकास?
सर्वप्रथम आज सातारमध्ये माझा शोध जर टीव्ही नाईन लावलाच आहे तर श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह राजे भोसले नावाचं जे आपल्या इथं शिक्षण संकुल आहे किंवा जी शाळा आहे, त्या शाळेमध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी शिकले होते आणि त्यामुळे आज विद्यार्थी दिवस होता म्हणून आज बाबासाहेबांच्या पावन स्मृतींना अभिवादन करायला मी आज साताऱ्यामध्ये आलो होतो आणि तुम्ही मला पकडलं.
हा बर हा हा क्या बात, हो हा क्या बात है सर. हा
तर योग चांगला आहे.
हा
पहिला मुद्दा मी मांडताना असं मांडीन, या भारत देशामध्ये मी स्वतः ईश्वराला मानतो, मी आध्यात्मिक आहे हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळं जय श्रीराम मानायला माझा काही अडचण नाही.
हा बरोबर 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 आहे. आणि आपण जय श्रीराम म्हणलंच पाहिजे.
मी स्वतः स्वतः मी ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः म्हणूनच घराच्या बाहेर पडतो.
बरोबर.
पण या मंत्राच्या आधी सुद्धा मी माझ्या आई वडिलांशिवाय कुणालाही मोठं मानत नाही.
हा क्या बात है.
आणि शिवछत्रपतींचे वैचारिक वारस म्हणून पहिला विषय मी सांगू इच्छितो की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला संपूर्णपणे समानतेचा जो अधिकार दिलाय, तुमचा रंग, वर्ण, भेद, जात, धर्म, तर संविधान आहे आणि संविधानामुळेच प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर हे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून झालं.
हा. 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 बर. हा.
तर जे कुणी असतील, सातारचे कुणी असतील, नेते असतील, गुंड असतील, महाराष्ट्रातले असतील, देशातले असतील, त्यांना एकच सांगतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ह्याच्यावर देश चालतो.
हा. हा.
प्रत्येकानं चड्डीत राहायचं. पहिल्यांदा संविधानाच्या आधिपत्याखाली जगताना प्रत्येकानं चड्डीत राहून बोलायचं. डॉक्टर abhijit bichukle, वैचारिक वारस छत्रपती शिवाजी महाराज बोलतो.
तर आपण आता महत्वाच्या मुद्द्यावरती येऊया अं, की आता साताऱ्याचा विकास बघितला तर आम्ही बघतोय सर्वसामान्य जनता म्हणते की भाजी मंडई असेल, कुठे व्यवस्थित बसायला जागा नाहीये, पुन्हा गटार लाईनीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. काही विकास झालाय का साताऱ्याचा?
विकास का भकास हा साताऱ्याचा प्रश्न माझ्या इतका कुणीच सांगत नाही.
हा. बर.
पण जर इथला विकासच झालेला नाहीये ते माझं ठणकावून आणि ठाम मत आहे.
हा. हा.
आणि प्रत्येक सातारकराला विचारा, ते काय म्हणतात मला माहित नाही.
हा. हा.
जर कुणाचे कुणी चमचे, कुत्रे, लांडी लवाडी करणारे गुंड असतील हा, तर ते त्याच्या नेत्यांचंच सांगतील, बरोबर?
हा. बरोबर.
कारण त्यांना टक्केवारी मिळत असेल, त्यांना दारू मिळत असेल, त्यांना मटणं मिळत असेल, पण माझ्या शिवरायांच्या या पावनभूमीमध्ये विकास झालेला नाही.
हा. हा.
आणि हा प्रश्न सत्ताधीशांना मी करतो की तुम्ही काय केलं? कोय नाक्यावरती खड्ड्यात घातला का satara?
हा. तर आता बघा.
एक खड्डे तुम्ही इथले घालवले का? सात.